तर मुंबई पालिकेमधील निविदांमध्ये अनियमितता आढळून आली आहे. पालिका आयुक्तांकडून निविदांचा आढावा सुरू असल्याची बातमी सूत्रांकडून आपल्याला कळते आणि जर घोटाळा आढळला तर कारवाई होणार अशी माहिती देखील सूत्रांकडून मिळते. अनियमितता झालेल्या निविदांमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे अनेक कंत्राटदार असल्याची चर्चा आहे. एकनाथ शिंदे यांच्या जवळचे जेवढे कंत्राटदार आहेत ते कारवाईच्या रडारवर असण्याची शक्यता आहे. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. विशाल.
सौरभ, गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील रस्ते असतील किंवा मुंबईतील अन्य निविदा असतील याच्या बाबतीत सातत्यानं आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप जे आहेत हे केले जात होते. त्याच अनुषंगानं आता या सगळ्या निविदांमध्ये महापालिका आयुक्त यांनी आता लक्ष घातलेलं आहे आणि ज्या निविदांमध्ये अनियमितता झालेल्या आहे अशा निविदांचा आढावा आता मुंबई महानगरपालिकेकडनं घेतला जातोय. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त प्रकल्प यांच्याकडनं या निविदांच्या बाबतीत सगळा आढावा जो आहे हा घेतला जाऊ लागलेला आहे. कारण का ज्या पद्धतीने आपल्याला माहिती आहे हे सगळे कंत्राटदार अलीकडे आता सुद्धा आपल्याला माहिती आहे की जे कंत्राट निविदा रद्द होत आहेत हे सगळे कंत्राटदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे असल्याचं आढळून जे हे आलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं आता मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी थेट या ज्या निविदांमध्ये अनियमितता झालेली आहे या बाबतीत आता आढावा जो आहे हा सुरू झालेला आहे. त्यामुळे आर्थिक गैरव्यवहार हा कोट्यावधींच्या घरामध्ये आहे आणि त्याच अनुषंगानं जे अनियमित कंत्राटदार सापडतील त्यांच्यावरती कठोर कारवाई जी आहे ती येणाऱ्या काळात होणार आहे. सौरभ.
निश्चितच विशाल, ह्यावर आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद.